दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सांगलीमधील कोल्हापूर रोडवरील आकाशवाणीजवळ रस्त्याकडेला रस्ता दुरुस्त करून झाल्यावर निष्काळजीपणे टाकलेल्या डांबरामध्ये एक साप अडकल्याची माहिती जागृत नागरिकांनी प्राणीमित्र मंदार शिंपी, राकेश तळेकर यांना कळवली. प्राणीमित्रांनी तात्काळ जागेवर जाऊन पाहणी केली असता घोणस जातीचा अत्यंत विषारी साप त्याच्या तोंडापासून ते शेपटीपर्यंत संपूर्ण डांबरामध्ये अडकलेल्या अवस्थेत सापडला. प्राणीमित्र मंदार शिंपी यांनी डांबरामध्ये अडकलेल्या सापाला काढण्याचा प्रयत्न केला, पण त्या सापाची तोंडापासून ते शेपटीपर्यंतची पोटाकडेची संपूर्ण बाजूच डांबरात अडकलेली असल्याने त्याला त्यातून सहज काढणे शक अशक्य झाले. म्हणून त्यांनी मदतीसाठी ॲनिमल राहतमध्ये कार्यरत असलेल्या प्राणीमित्र कौस्तुभ पोळ यांच्याशी संपर्क केला आणि सर्व परिस्थिती सांगितली. घोणस साप अत्यंत विषारी असल्याने त्या परिस्थितीतून तसेच वाचवणे अशक्य म्हणून काही वेळासाठी बेशुद्ध करण्यासाठी भुलीचे इंजेक्शन देण्याचे ठरले. ॲनिमल राहतच्या पशुवैद्यकीय राकेश चितोरा यांच्या मार्गदर्शनाखाली सापाला बेशुद्ध केले गेले आणि सापाला डांबरातून सुखरूप बाहेर काढण्यासाठी ॲनिमल राहतचे कौस्तुभ पोळ, प्रसाद सूर्यवंशी आणि प्राणीमित्र मंदार शिंपी यांची धडपड सुरू झाली. डांबरातून सापाला वेगळे करणे अत्यंत अवघड होते. त्यात साप विषारी, त्याच्या जबड्यातील विषारी दातांपासून सुरक्षित राहण्यासाठी योग्य ती काळजी घेतली गेली. डांबर आणि साप वेगवेगळे करण्यासाठी खोबरेल तेलाचा वापर करण्यात आला. सलग तीन तास प्रयत्न केल्यानंतर सापाला सुखरूप आणि कोणतीही इजा न करता वाचवण्यात यश आले. घोणस सापाला गरजेनुसार उपचार, विश्रांती देऊन शुद्धीत आल्यावर तो व्यवस्थित असल्याची खात्री झाल्यावर सापाला निसर्गाच्या सान्निध्यात सोडण्यात आले.